रायरेश्वर आता एक जे आमरून उपोषण समीर रमेश गोडेकर यांच्या माध्यमातून होत आहे तर खरं उपोषण ज्या गोष्टींसाठी होत आहे हा निव्वळ फक्त राजकीय स्टंट आहे असं रायरेश्वर डोंगरी विकास परिषद आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं तालुक्यातील जनतेचं म्हणणं आहे की सदरचं उपोषण हे फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राजकीय स्टंट करण्यासाठीच हे उपोषण होत आहे रायरेश्वर किल्ल्याच्या जमिनीबाबत उपोषण हे जरी राजकीय स्टंट होत असला तरी यातलं वास्तव आज सांगण्यासाठी आणि ह्याच्या बाबतीत सत्यता त्याचा खुलासा तुमच्या समोर करण्यासाठी खरंतरी पत्रकार परिषद घेण्यात येते यामध्ये उपोषणकर्त्यांनी तिथे मागणी दिलेली की तत्कालीन तर व माजी मंत्री आनंदरावजी थोपटे साहेब यांची सखोल चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावेत यामध्ये आपण मुळात खर तर वस्तुस्थिती यामध्ये अशी की ह्यामध्ये सातत्याने सांगितली जाते की जमीन ती लाटली गेलेली खर तर त्यांच्या ज्या आरोप करतात त्यांच्या बुद्धीची खर तर क्यू मला या ठिकाणी येते कारण ते कुठल्याही प्रकारची जमीन त्या काळी लाटली गेलेली नाहीये त्या काळे असणारे श्रीमंत चिंतामणराव सदाशिवराव पंत सचिव सुखवस्तू राजेसाहेब व श्रीमती उमादेवी नागनाथ पंत सचिव यांनी दिनांक नुसार निबंधक यांच्याकडे बक्षीसपत्र हे छा तेराशे पन्नास या नावाने ते त्या काळी नोंदण्यात आलेले आहे आणि सदर बक्षीसपत्र पत्र नोंदत असताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अनिमित्ता नाहीये सदर बक्षीसपत्र उमादेवी आणि पंत सचिव साहेबांनी करून दिल्यानंतर त्या अनुसरूनच खर तर सातबाराच्या सदरीत फेरफाराच्या अनुवय त्याची नोंद झालेली दोन नंबरचा प्रश्न असा होता की या प्रकरणातील गंभीर स्वरूपाच्या सातबारा सदरची सदरचे माजी मंत्री आनंदराव थोपटे यांनी रायरेश्वर डोंगर विकास परिषदेतर्फे जी बोगस नोंद केलेली आहे ती तत्काळ रद्द करून संबंधितावर कठोर शिक्षा झाली पाहिजे असं उपोषणकार त्यांचं म्हणणं आहे यामध्ये आम्हाला असं सांगायचंय की मुळात सदरची जागा ही नियमानुसार बक्षीसपत्राने आणि फेरफाराच्या नुसार सातबाराच्या सदरी त्याची नोंद झालेली आहे बक्षिसपात्रातील आटी व शर्ती नुसार बहुतांशी जमीन हे त्या ठिकाणी वास्तव्य करणाऱ्या मूळ कुळवाय वडधारकांना आतापर्यंत परत दिलेले आहे आणि त्यानंतर परत दिल्यानंतर त्याबाबत आतापर्यंत संस्थेने कुठल्या प्रकारची हरकत आतापर्यंत घेतलेली नाही त्यामुळे उपोषणकर्त्यांनी जी मागणी केली की लोकनेते अनंतराव धोपटे साहेबांच्या वरती कठोर कारवाई होईल खर तर वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी ज्या माणसाचं सा योगदान ज्या लोकनेत्याचं योगदान हा तालुका घडवण्यामध्ये आहे त्या लोकनेत्याचं जाणीवपूर्वक कुठेतरी त्यांची विटंबना करायची कुठेतरी त्यांची प्रतिमा मलीन करायची त्यासाठी खर तर हे मागणी करण्यात येते ह्या वयात लोकनेते धोपटे साहेबांना त्रास देण्याचा सा त्यामध्ये प्रयत्न आहे हा त्यांचा किंवा निव्वळ राजकीय स्टंट आहे असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे आणि अजून एक यामध्ये असं की तीन नंबरचा मुद्दा यामध्ये मला सांगायचं आहे की त्यांची मागणी अशी होती की सदर सात बारा सदरी आनंदराव झोपटे यांची नोंद करण्यासाठीचा उद्देश कागदपत्री पुरावणी जबाब नोंद करण्यात यावा आणि तो समाज हितासाठी सर्वांना सार्वजनिक करावा असं त्यांचं म्हणणं होतं मला त्यांनाही या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की लोकनेते आनंदरावजी थोपटे साहेबांचा यामध्ये कुठल्याही प्रकारचा वैयक्तिक अधिकार खर तर नाहीये रायश्वर डोंगरी विकास परिषदेला ही एक तर सामाजिक संस्था आहे या सामाजिक संस्थेचं रजिस्ट्रेशन धर्मानंद आयुक्त पुणे यांच्याकडे झालेलं आहे आणि सदर संस्थेने आतापर्यंत अनेक कामं केलेली आहेत यामध्ये मला खरंतर सांगायचंय की अख्ख्या देशाला अभिमान वाटेल असा भोर शहरामध्ये चौपाटी येते रायडेश्वर डोंगरी विकास परिषदेच्या माध्यमातून एकोणीसशे दे नव्याण्णव साली छत्रपती शिवाजी महाराजांचा हा शरूड पुतळा खर तर रायेश्वर डोंगरी विकास परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला त्याचप्रमाणे शिंदे येथे वीररत्न बाजीप्रभू देशपांडे यांचा पूर्ण पुतळा उभा झाला आत्ताच आपण खर तर काही दिवसा पाहिला असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काही एका राज्यामध्ये कोसळला फक्त आठ महिन्यांमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालेला पुतळा तो कसला परंतु लोकनेते आनंदराजू थोपटे साहेबांच्या माध्यमातून एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीस जवळजवळ पंचवीस वर्ष तो हा पुतळा त्याच दिमाकात त्या ठिकाणी उभा आहे त्यामुळे मला एवढंच सांगायचंय की सदरची नोंद ही मालकी सात बारा सदरी जरी असली तरी त्या आतापर्यंत कधी थोपटे साहेबांनी मालकी हक्क त्या ठिकाणी सांगितलेला नाही आणि ही मालकी हक्क जो आहे हा रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेचा आहे केवळ धर्मांधर संस्थेकडे नोंदणीकृत ती संस्था धर्मांधर संस्थेकडे नोंदणीकृत असल्याने ती संस्था ही जागा ही संस्थेला दिलेली आहे सदरची जागा ही सार्वजनिक आहे त्यामुळे लोकनेते आनंदरावजी तोपटे साहेबांचं नाव घेऊन मुळात तर बदनामी करण्याचा एकमात्र उद्देश आंदोलकांच्या या ठिकाणी मला या ठिकाणी दिसतोय आणि ह्याच्यात आधुनिक तर मुद्दा सांगण्यासारखं आहे की एकवीस जानेवारी दोन हजार चार रोजी माननीय जिल्हाधिकारी पुणे येते रायरेश्वर डोंगरी विकास परिषद एकशे चार हेक्टर सत्तेचाळीस हजार जमीन त्यावेळी वयवाट वय वाट असणाऱ्या कुलांना आपण परत दिलेली आहे एक आपण हे बघितलं पाहिजे जर हा जर मालकीच ठेवायचा असते तर एकशे चार हेक्टर जमीन संस्थेने परत दिलीच नसती आणि बघतात संस्थेकडे चार हेक्टर अडुसष्ट स्टार क्षेत्र एक ज्या क्षेत्रामध्ये आतापर्यंत अनेक विकास कामं आपण त्या ठिकाणी केलेली आहेत पाझर तलावापासून शाळा आहेत अंगणवाडी आहेत त्याप्रमाणे जंगम लोकांना राहणाऱ्या घर शेड आहेत पर्यटन पर्यटकांना राहणारी शेड आहेत त्यामुळे काय एक चार हेक्टर देऊन कोण चार हेक्टर ठेवणार नाही त्यामुळे सत्य खरं तर सर्वसामान्य जनतेला कळलं पाहिजे की कशा प्रकारे बदनामी केली जाते शिवकालीन मंदिर त्याचप्रमाणे त्या ठिकाणी झालेलं ज्यावेळी राजांनी आपल्याला बक्षीस पत्र संस्थेला करून दिलं त्यावेळी शंभू महाराज मंदिरासह दिलेली आहे परंतु त्यामध्ये आतापर्यंत ती जागा डेव्हलप करण्यामध्ये कधीही संस्थेने आतापर्यंत हस्तक्षेप केला नाही पर्यटकांसाठी खरंतर त्याने झालेलं शेड असेल अंगणवाडी असेल तिथल्या विद्यार्थ्यांसाठी शाळा पोहोचल्या असतील मंदिराचं परिसर सुशोभीकरण केलंय मंदिराची दुरुस्ती केली पाजर बा तलाव बांधलाय त्याची दुरुस्ती केली आहे ह्या सर्व गोष्टी तर संस्थेच्या माध्यमातून झाल्याय ह्यामध्ये संस्थेच्या नावावरती जागा झाल्यानंतर ती लाटण्यापेक्षा त्याचं सुशोभीकरण कसं करता येईल पर्यटकांना ते कसं चांगल्या पद्धतीने देता येईल त्याची डांगडूजी कशी करते येईल आणि ऐतिहासिक वारसा आहे त्याचं जतन झालं पाहिजे आणि ते जतन करण्याचं काम आतापर्यंत रायडेश्वर डोंगर विकास परिषदेने खऱ्या अर्थाने केलेलं आहे हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं त्यानंतर विकासासाठी एक आपल्याला आवर्जून सांगायचे कि राश्वर हा आपल्या सर्वांचा स्वाभिमानाचा किल्ला आहे त्या किल्ल्यावरती विकासासाठी आमदार संग्रामराव धोपटे साहेब यांच्या माध्यमातून नुकतेच जे पर्यटन मंत्री होते मान्य जयकुमार रावल साहेब यांच्याकडून आतापर्यंत लाख मंजूर निधी झालेला आहे त्यामधून किल्ल्यावर जाणाऱ्या असेल स्थानिक ग्रामस्थांच्या मागणीनुसार तटबंदीस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खर्च करण्यात आलेला आहे सात लक्ष चोवीस हजार रुपयांचा रायरी मार्गे गेल्यानंतर जो शिडी बांधलेली आहे त्याचंही लोकार्पण खर तर आमदार संग्रामदा धोप्टे साहेबांच्या माध्यमातून आता झालेले त्याचप्रमाणे चालू दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या सालामध्ये आमदार संग्रामदा धोप्टे साहेबांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीमधून गड किल्ले संवर्धन योजनेअंतर्गत रायडेश्वर किल्ल्याच्या मंदिरात येथे असणाऱ्या मंदिराची भिंत फरशी छताची दुरुस्ती मुखमंडपाच्या मुखमंडपाची दुरुस्ती इत्यादी कामात सुमारे जवळजवळ छप्पन्न लाख रुपये इतकी मंजुरी आमदार संग्रामदाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाली आहेत सर्व मिळालेली मिळालेली मंजुरीला कामे आता पठारावरील माळवाडी येथे जवळजवळ एक कोटी रुपयांच्या निधी अंतर्गत विद्युतीकरणाचं काम पण त्या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे त्याचप्रमाणे मन शिडीपासून जे मंदिरापर्यंतची लाईट व्यवस्था आहे त्यामध्ये जवळजवळ जुने पोल व्यवस्थ असतील हे अनेक वेळा बदलण्यासाठी आमदार संग्रामदाच्या माध्यमातून संस्थेच्या माध्यमातून आतापर्यंत पत्रव्य झालेला आहे त्याचप्रमाणे पार्किंग पासून शिडीपर्यंतचा रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे किल्ल्यावर जाण्यासाठी एक मेट्रिक टन भार उचलण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने तर आमदार संग्रामदाव धोपटे साहेब आणि संस्थेकडे लिफ्टची मागणी केलेली आहे त्याही संदर्भात आता तर कागदपत्रांची पूर्तता आणि ते पैसे कसे मिळतील ह्याची पूर्तता चालू आहे त्याचप्रमाणे जलजीवन मिशन अंतर्गत त्या ठिकाणी जवळजवळ तीन कोटी एक्केचाळीस लाख रुपयांची तिथल्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची योजनाचं काम खरच पथावर आहे त्याप्रमाणे रायगायरठाण असेल रेणुसवाडी बनसवाडी दारामरी रायश्वरी पठारावरील भागाचा त्या जलजीवन योजनेच्या अंतर्गत पाईपलाईनचा त्या ठिकाणी खरं तर भाग आहे त्याप्रमाणे शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाकडील शासन निर्णय क्रमांक स्मारके दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रखर तीनशे दोन ऑब्लिक तीन दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस अकरा सूत्री कार्यक्रमा अंतर्गत हाती घ्याची ऐतिहासिक स्थळ व मंदिर मंदिरांमध्ये मंदिरा तीर्थस्थळ सुधारणा देण्यासाठी राज्यातील त्र्याहत्तर पवित्र व ऐतिहासिक धार्मिक स्थळांच्या सुधारणा करण्यासाठी जी निवड केलेली आहे त्यामध्ये रायरेश्वर मंदिराचा पण समावेश झालेला आहे ही आपल्याला या ठिकाणी खरंतर आंदोलकांचे तालुक्यातील संपूर्ण जनतेला सांगितलेलं आहे आणि अजून एक खरंतर की जी कोणी मंडळी खरंतर शिवभक्त नावला होते त्यांचा आणि शिवभक्त असण्यामागचा काही संबंध नाही ही मंडळी आता भाजप या राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत भाजप याच्या आधी राष्ट्रवादी त्याच्या आधी एक समिती त्याच्या आधी भाजप शिवसेना असे दोन वर्षात तीन वेळा पक्ष बदलणाऱ्यांनी ना शिवभक्त नाव लावून खऱ्या अर्थाने तालुका शिवभक्तांचा आहे ह्या नावाच कुठेतरी प्रतिष्ठा त्यांनी राखावी आणि त्यांनी त्यांच्या तेन पुढे शिवभक्त ना नाव लावू नये असं आमचं स्पष्ट यांचं म्हणणं आहे त्याचप्रमाणे हे आंदोलन जरी ते करत असले तरी या आंदोलनाच्या मागे बोलावतं धनी कोणी ह्याचही खर तर सर्वांनी शोध घेणं गरजेचं आहे तसच आता अजून प्रश्न येतोय या प्रकार प्रश्नाची संपूर्ण चौकशी होत असताना आपण वेळोवेळी वे वे भोर पोलीस स्टेशनला याचे संपूर्ण पेपर देण्यात आलेले त्याच उपर जाऊन पण संस्थेने आतापर्यंत वय वर्धर कुळांना सदर जमिनी जिल्हा माननीय जिल्हाधिकारी पुणे यांना एकवीस एक, एक दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशाने परत केलेले आहे त्यावेळी काय कोण आंदोलन करत नव्हतं कुणाची मागणी नव्हती पण आपण जो आदेश आला तो पाळला पाहिजे आणि त्या आदेशाचं पालन करण्यासाठी खर तर स्वतःहून दोन हजार चार सालीच दिली पण वीस वर्षापूर्वी त्यांचं वय किती असेल त्यांना यातलं काय कळत असेल का हा पण फार मोठा प्रश्न आहे आणि वीस वर्षापूर्वी स्वतःहून या जागा खर तर त्यावेळी आपण दिलेल्या आहेत त्यामुळं त्यांना वीस वर्षांनी कशी काय जागा काही इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून त्यांना जागलेली आहे त्यामुळे हे शिवभक्त वगैरे काय नसून ह्यांचं शिवभक्त शिवप्रेम हे सर्व काही हे बेगडी आहे त्यामुळे वैवटदार कुळांची संस्थेकडे किंवा शासनाकडे आज आता कोणतीही तक्रार नाही याबाबत वैवटदार कोळांची शासनाकडे कुठलीही तक्रार नसताना स्वयं घोषित समाजसेवक केवळ प्रसिद्धीच्या आळापोटी आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून राजकीय स्टंड करत आहेत सातत्याने करत असलेल्या खाटाटोपे ह्याच खाटाटोपाच्या माध्यमातून ते जरी बदनामी करायचा प्रयत्न करत करतात तरी जनता सुधन आहे त्याचप्रमाणे राजेश्वर डोंगर विकास परिषदेने मंदिर व मंदिर परिसर तसेच शिवस्मारक संग्रहालय याकरता नाशिकचे आर्किटेक्ट श्री पांडे यांच्याकडे आराखडा तयार केला होता त्यावर आतापर्यंत अनेक सामाजिक संस्था तसेच शिवभक्त त्यांनी वेगवेगळे विकासाचे प्लॅन व नकाशा तयार केले आहेत तसेच माजी खासदार छत्रपती संभाजी राजे महाराज कोल्हापूर यांनी देखील या मंदिरा पुरातन मंदिराबाबत आराखडा तयार केला आहे अशी माहिती समजते तसेच पुरातत्व पर्यटन विभागामार्फतही संस्थेने वरील विषयानुसार शासनाच्या विविध योजना मंजूर केल्या आहेत तसेच मंजूर करण्याबाबत देखील आता संस्था प्रयत्नशील आहे त्यासाठी माजी मंत्री अनंतरावजी थोपटे साहेब व आमदार संग्रामराव थोपटे ह्या सर्व योजना खर तर मंजूर करण्यासाठी प्रयत्नशील आहेत सदर रायरेश्वर मंदिराबाबत नाहक विपर्यास करून समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा जाणीवपूर्ण पूर्वक प्रयत्न केला जातोय करत्यास हा जुना इतिहास माहीत नाही कदाचित त्यांचा जन्म किंवा होता किंवा नाही हे देखील आता आपल्याला एवढं सांगता येणार नाही या याविषयी करते संस्थेची व अनंतरावजी ढोपटे साहेब यांची नाहक बदनामी करणाऱ्या उपोषणकर्त्या विरुद्ध संस्था लवकरच योग्य ती कायदेशीर नोटीस देणार असून याबाबत आभ्रू निक्सनाचा दावा लवकरच दाखल करण्यात येणार आहे